चला, सगळ्यांना शुभ संध्याकाळ. आणि 4-5 दिवस व्हिडिओ नाही आला, त्याचं कारण पण व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे. आणि आजचा जो विषय आहे मी तुमच्याबरोबर चर्चा करणार आहे तो म्हणजे प्रत्येक घरामध्ये आईवडिलांमध्ये थोडेफार क्लॅशेस होतात, फॅमिलीमध्ये आईवडिलांमध्ये क्लॅशेस होत असतात. तर याचा जो परिणाम आहे हा मुलांवर काय होतो आणि आईवडिलांनी मुलांना काय संस्कार द्यावे, कशा पद्धतीत द्यावे, ह्या विषयावर थोडीशी चर्चा आज तुमच्याबरोबर करणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर फॅमिलीमध्ये आजकाल काय झालंय की खूप स्ट्रेसफुल लाईफ झालेलं आहे. प्रत्येकाचे टेन्शन वेगळे असतात, मुलांवरती खूप जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत, शाळेच्या जबाबदाऱ्या, ट्युशन्सच्या जबाबदाऱ्या, आईवडिलांचा कामाचा व्याप, हे सगळं वाढलेलं आहे. तर याच्यामध्ये आईवडिलांमध्ये काही वेळेस भांडणं होतात, क्लॅशेस होतात. तर याचा मुलांच्या मनावरती काय परिणाम होतो नेमका, तर काही पॉईंट लिहून घेतले नेहमीप्रमाणे मी तुमच्याबरोबर चर्चा करण्यासाठी. तर भावनिक जी आहे ना असुरक्षितता वाटते, इनसिक्युरिटी, मुलांना सुरक्षित वाटत नाही, भावनिकदृष्ट्या ते खचून जातात. जेव्हा आईवडिलांची भांडणं घरामध्ये होतात तेव्हा मुलंही खचून जात असतात. मुलांना भीती वाटते, अननेसेसरी फिअर, म्हणजे खूप भीती वाटल्यासारखं वाटतं, तणाव वाटतो. तर अशा पद्धतीने मुलांच्या ज्या भावनिक आरोग्यावरती त्याचा खूप परिणाम होत असतो. आत्मविश्वास कमी होतो मुलांचा. घरामधली भांडणं पाहून किंवा आईवडिलांचं जे बोलणं असतं भांडणामध्ये रूडनेसने जे बोलणं बोललं जातं, खूप रूडली बोललं जातं, याचा परिणाम मुलांवर असा होतो की मुलं स्वतःचा जो कॉन्फिडन्स आहे तो लूज होतो. हळूहळू मुलं स्वतःला दोष द्यायला लागतात, आक्रमक होतात, अबोल स्वभाव होतो. काही मुलं खूप चिडचिड करतात, कारण जी लहान मुलं असतात ना ती मातीचा गोळा असतो, आपण जसा आकार देऊ तसा ते मुलांना आकार प्राप्त होत असतो. आणि समजा जर असे प्रकार पाहून मुलं आक्रमक होतात, नाही तर काय होतं की सतत चिडचिड करणे, मुलांना सुद्धा आरडाओरडा करायची सवय लागते. काही मुलं ते पाहून आक्रमक होतात, ॲग्रेसिव्ह होतात, खूप आरडाओरडा करतात आईवडिलांचं पाहून की आपली आई वडिलांशी कशी बोलते, वडील आईशी कसे बोलतात, याच्यावरून मुलं ही परीक्षा करत असतात आणि त्याप्रमाणे वागायचा प्रयत्न करत असतात. काही आईवडिलांचा इतका प्रचंड धाक असतो मुलांना, त्याच्यामुळे मुलं अबोल होतात, बोलतच नाही, बुजरी होतात. नंतर शिक्षण आणि त्यांच्या एकाग्रतेवर कॉन्सन्ट्रेशन होत नाही, शिक्षणावर परिणाम होतो. नंतर शाळेत गेल्यानंतर सुद्धा बुजरेपणाने वागतात, पटकन कशात भाग घेत नाही, कारण त्यांच्या डोक्यात सुद्धा तेच एक फिट झालेलं असतं. घरातलं जे वातावरण असतं त्याचा परिणाम मुलांच्या एकाग्रतेवर सुद्धा होतो आणि शिक्षणावरती सुद्धा होतो. कारण कॉन्सन्ट्रेशनच झालं नाही कुठल्या गोष्टीत तर कुठे चित्त लागत नाही आणि त्याच्यामुळे सगळा प्रॉब्लेम क्रिएट होतो.
नातेसंबंधांवरती परिणाम होतो. कारण मोठेपणी आणि सतत घरातली भांडणं पाहून मुलं नकारात्मक वागायला लागतात, निगेटिव्ह बोलायला लागतात आणि त्याचा परिणाम त्यांच्या पूर्ण रिलेशनशिपवरती म्हणजे नातेवाईकांवरती होत असतो. ह्या काही बेसिक गोष्टी आहेत आणि ह्या जर समजा काही पॅरेंट्सनी जर पाळल्या, म्हणजे मी पॅरेंटिंग टिपचा एक व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये पण मी सांगितलं होतं, तर मुलं आपली खूप छान प्रकारे त्यांची वाढ होईल, ते सकारात्मक वाढ म्हणजे सकारात्मक बोलायला लागतील, त्यांची एक बॉडी लँग्वेज जी असते ती पॉझिटिव्ह होईल आणि त्यांना एक छान पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचं जे काही काय म्हणतो आजकाल जे क्लासेस बाहेर लोक लावतात पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचे, घरातनंच हे छान संस्कार जर त्यांना प्राप्त झाले तर त्यांचं पॉझिटिव्ह नेचर तयार होईल. त्याच्यामुळे आईवडिलांनी मुलांसमोर भांडणं टाळावी. मुलांसमोर निदान मुलांसमोर तरी तुम्ही क्लॅशेस करू नये, कारण त्याचा परिणाम मुलांवर हा खूप गंभीर होत असतो. आता आईवडिलांनी मुलांना संस्कार कसे द्यावे, कशा पद्धतीने आईवडिलांनी मुलांना घडवावं, ह्या काही थोड्याशे जे काही पॉईंट आहे ते तुमच्याबरोबर शेअर करते. आईवडिलांनी मुलांवर चांगले संस्कार देण्यासाठी त्यांना प्रेम, विश्वास आणि आदर ह्या तीन गोष्टी ज्या आहेत, प्रेम, विश्वास आणि आदर, या तीन गोष्टी शिकवणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचा अर्थ त्यांनी त्यांना समजावून सांगणं अतिशय आवश्यक आहे, कारण याच्यातूनच मुलं घडत जातात. मुलं घडल्यानंतर त्याच्यातून एक चांगला माणूस, एक चांगली स्त्री तयार होत असते. त्याच्यामुळे प्रेम आणि विश्वास पहिला आपला पॉईंट आहे, प्रेम आणि विश्वास. पहिलं म्हणजे तुमच्या मुलांवर तुम्ही निस्वार्थपणे प्रेम करा आणि त्यांना सुरक्षित असल्याची जाणीव आणि भावना ही निर्माण व्हायला पाहिजे. ती देणं तुमचंच काम आहे, म्हणजे आईवडिलांचंच काम आहे. मुलांवर जर आपण निस्वार्थपणे प्रेम केलं, मुलांना आपलेपणाने वागवलं, मुलांशी प्रेमाने वागलं, मुलांची हाडतोड न करता व्यवस्थित त्यांच्याशी आपण बोललं तर मुलांचा नक्कीच मानसिक विकास होतो आणि मुलांना सेक्युअर फील होतं. अगदी आपल्याला मागे कोणीतरी खंबीरपणे उभं आहे, आपल्याला कोणाचा तरी सपोर्ट आहे याची जाणीव मुलांना होते आणि त्यांना सुरक्षित वाटतं. त्यांच्यावरती विश्वास ठेवा आणि त्यांच्या निर्णयावरती विश्वास ठेवण्यास प्रोत्साहित करा. त्यांच्यावर विश्वास ठेवा. काही जे पालक असतात ते मुलांवर सतत अविश्वास दाखवतात, असं करू नका. मुलांवर विश्वास ठेवा आणि त्यांनी जे निर्णय घेतलेले आहेत त्यांना स्वतःची निर्णय घेण्याची क्षमता ही पालकांकडूनच प्राप्त होत असते. ती क्षमता सुद्धा तुम्ही हे करा, त्यांना प्राप्त करून द्या. भले का त्यांचे निर्णय पहिल्यांदा चुकतील, पण त्याच्या मागची कारणं ही त्यांना समजावून सांगा आणि त्यांनी घेतलेल्या निर्णयावरती सुद्धा त्यांना ठाम राहायला शिकवा आणि ते निर्णय बरोबर आहेत की चूक आहे हे आधी प्रूफ करून द्यायचं काम आपल्या पालकांचंच असतं.
आता त्यांच्या भावना समजून घ्या आणि त्यांना व्यक्त करण्याला शिकवा. काही मुलं व्यक्तच होत नाही, काही मुलं एक्सप्रेस होत नाही, आतल्या आत कुढत राहतात, कारण घरातल्या काही वातावरणाचा त्यांच्यावर परिणाम होतो. मुलं कुढत राहतात आतमध्ये, बोलत नाहीत, मग एकदम शांत बसणं, मध्येच एकदम असे छान मुलांचं मी खूप बघितलेलं आहे की मुलं एकदम छान बोलत असतात, छान खेळत असतात, पण मध्येच फ्रीज होऊन जातात. तर त्यांच्या मनात नक्की काय चाललेलं आहे हे नक्की पालकांनी समजून घेण्याचं काम आहे. कधी आपल्याला जाणवतं, आईवडिलांना जाणवतं की मुलगा आज घाबरलेला आहे, काही शाळेत काही झालंय का, तुला काही प्रॉब्लेम आहे का, तुला काही बरं वाटत नाहीये का, हे सगळं विचारण्याचं काम आईवडिलांचं आहे. आणि अशातूनच आईवडिलांचा आणि मुलांचा मधला जो विश्वास आहे हा दृढ होत जातो. त्याच्यामुळे मुलांच्या भावना ज्या आहेत हे समजून घेण्याचं काम ही फर्स्ट प्रायोरिटी आहे की हे समजून घेण्याचं काम पहिल्यांदा आईवडिलांनी करायला पाहिजे. आता आपला दुसरा पॉईंट आहे तर मुलांना आदर करायला शिकवा, रिस्पेक्ट द्यायला शिकवा. काही मुलं म्हणजे आई वडिलांच्या वागण्यानुसार किंवा घरातले काही फॅमिली मेंबर्स असतात विक्षिप्त वागत असतात, त्यांचं बघणं पाहून त्यांचं अनुकरण करून मुलं दुसऱ्याचा आदर करत नाहीत. आपल्यापेक्षा मोठ्या लोकांचा आदर करायला शिकवा. अनोळखी जरी लोक आपल्या काय म्हणतात त्याला सहवासात आली किंवा आपल्यापेक्षा लहान असेल किंवा आपल्या परिचित नाहीये, आपल्याला अनोळखी आहे, अशांचा सुद्धा रिस्पेक्टफुली अशांशी बोलायला शिकवा. मुलांना आदर करायला शिकवा. वडीलधाऱ्या माणसांशी कसं बोलायचं, मोठ्या माणसांशी कसं बोलायचं, त्यांचा आदर कसा ठेवायचा हे शिकवणं सुद्धा आईवडिलांचं काम आहे. आणि आईवडिलांनी जर मुलांना आदर करायला शिकवलं, रिस्पेक्ट द्यायला शिकवलं, मोठ्यांशी कसं बोलायचं, रूढपणे बोलायचं नाही, छान बोलायचं, अजिबात आपण दुसऱ्याचा अपमान होईल असं बोलायचं नाही, हे जर आईवडिलांनी शिकवलं तर ते अतिशय एक चांगलं लक्षण आहे. आता तिसरा जो पॉइंट आहे आपला तो म्हणजे नैतिक मूल्य. सत्य, प्रामाणिकपणा आणि सहनशीलता यासारख्या नैतिक मूल्यांचं महत्त्व मुलांना सांगा. पहिला गोष्ट म्हणजे काही ठराविक वयात मुलं खूप खोटं बोलतात, म्हणजे ते नॅचरल असतं, मुलं खोटं बोलतात, मग ती भीतीपोटी बोलतात किंवा या आईवडील आपल्याला काही बोलतील याच्यामुळे खोटं बोलतात. अगदी साधं उदाहरण म्हणजे शाळेत जरी मार्क कमी पडले तरी घरी सांगायला घाबरतात, कारण त्यांना सिक्युअर वाटत नाही, त्यांना सुरक्षित वाटत नाही, त्याच्यामुळे मुलांचा हा प्रॉब्लेम होतो. तर पहिल्याच पॉईंटला मी तुम्हाला सांगितलं की सुरक्षित आहोत आपण, आपल्या मागे आपल्या आईवडिलांचं खूप बॅकिंग आहे, आपल्याला त्यांचा सपोर्ट आहे, याची जर जाणीव पहिल्यांदा असली तर मुलं हे प्रकार पुढे करत नाही. तर पहिला प्रश्न मुलांना खरं बोलायला शिकवा. त्यांना सांगा तुम्ही की खरं बोलायचं, किती काही झालं तरी तुम्ही खरं बोला. कारण एक खोटं बोललं की 100 वेळा खोटं बोलावं लागतं. प्रत्येक टर्निंगला, प्रत्येक पॉईंट पॉईंटला खोटं बोलावं लागतं. त्याच्यातून अनेक प्रॉब्लेम्स, अनेक क्लॅशेस निर्माण होतात. त्याच्यामुळे कुठलंही काही प्रसंग आला म्हणा किंवा काही वाटलं तर खरं बोलायचं हा एक गुण आणि हा एक संस्कार तुम्ही मुलांना पहिला प्रश्न द्यायलाच पाहिजे. प्रामाणिक राहायला शिकवा. मुलांनी प्रामाणिकच राहायला पाहिजे, म्हणजेच खोटं न बोलता काय झालं ते सांगून टाकायला पाहिजे. आणि सहनशीलता, मुलांमध्ये आजकाल सहनशीलता खूप कमी झालेली आहे. तर मुलांना पेशन्स कसा ठेवायचा याचं सुद्धा वळण हे आईवडिलांनी लावायला पाहिजे. चांगलं काय, वाईट काय हे सुद्धा त्यांना समजून सांगायला पाहिजे. काही मुलं भोळी असतात की त्यांना की पटकन असं, म्हणजे मुलांनी तेवढं चाणक्य पण असलं पाहिजे की जेणेकरून कोणी त्यांना येऊन फसवून निघून जाईल, कोणी येऊन त्यांना वेड्यात काढून निघून जाईल, असं होतं कामा नये. मुलांना चाणक्य बनवा. खोटं बोलायला नाही लावायचं, पण मुलांना चाणक्य बनवा. मुलं चाणक्य असणं हे खूप गरजेचं आहे. चांगलं काय आणि वाईट काय हे त्यांना समजून सांगणं सुद्धा गरजेचं आहे. चुकीच्या गोष्टींपासून वाईट कसं राहायचं? घरामध्ये काही विक्षिप्त लोक असतात, आपल्या आवारामध्ये, आपल्या आजूबाजूला, आपल्या संपर्कामध्ये अशी काही विचित्र लोकंसुद्धा येतात की त्यांचं अनुकरण म्हणजे व चांगलं असेल, मुलांना वाईट गोष्टी पटकन कॅच करतात. चांगल्या गोष्टी कॅच करण्यापेक्षा वाईट गोष्टींचं पटकन अट्रॅक्शन होतं. तर मुलांना चांगलं काय आणि वाईट काय यातला फरक समजावून सांगा. भले का तुम्हाला दिवसभर वेळ नसेल मिळत मुलांशी कोऑर्डिनेशन करायला, मुलांशी कॉन्व्हर्सेशन तुमचं होत नसेल, तरी पण संध्याकाळी रात्री झोपायच्या वेळेस निदान आईनी किंवा त्यांच्या बाबांनी त्यांना ह्या गोष्टी समजून सांगणं हे अतिशय गरजेचं आहे. तुम्ही दोनदा तीनदा जरी ह्या गोष्टी त्यांच्या डोक्यामध्ये अशा घातल्या आणि निदान त्यांच्या मनावर ठसवल्या की अशा अशा चुकीच्या गोष्टींपासून कसं बाजूला राहायचं, तरी मुलं लहान वयातच म्हणजे 12 ते 13 वर्षापर्यंत हे मुलं सगळं कॅच करतात आणि ते आयुष्यभर त्यांच्या लक्षात राहतं. कारण हेच वय असतं पाय घसरण्याचं. त्याच्या ह्या वयामध्येच जर मुलांना चांगली वळणं लावली तर आपली मुलंसुद्धा खूप एकदम आदर्श गुणी मुलं होऊ शकतात. पुढचं काय आहे? सामाजिक जाणीव. मुलांना आता मुलांना गरिबांना किंवा गरजूंना मदत करण्याची शिकवण मुलांना द्यायला पाहिजे. समाजासाठी काहीतरी चांगलं करायला पाहिजे. सोशल वर्क कसं करायचं, चांगलं कसं वागायचं, बाहेरच्या समाजामध्ये चांगलं कसं बोलायचं याची सवयसुद्धा मुलांना आईवडिलांनी लावायला पाहिजे. आणि मदत करण्याची म्हणजे कॉपरेट करण्याची, सहकार्य करण्याची, गरजूंना मदत करण्याची सवयसुद्धा मुलांना आईवडिलांनी लावली पाहिजे. <clears throat> नंतर शिक्षण. शिक्षणाचं महत्त्वसुद्धा आईवडिलांनी मुलांना सांगायला पाहिजे. काही मुलांना शाळा बुडवायची खूप सवय असते आणि याच्यामध्ये बहुतांशी मुलं ऐकतच नाही, हो जातच नाही असं नाही. त्यांना शिक्षणाचं महत्त्व काय आहे, आज तू शिकला तर तुला पुढे त्याचा फायदा कसा होईल, हे सगळं त्यांना सांगणं आईवडिलांचं काम आहे. नंतर <clears throat> शाळेत त्यांना नियमितपणे जाण्याचे संस्कार सुद्धा द्यायला हवेत. स्वतःच्या आवडीचे विषय त्यांना प्रोत्साहित करणं, आवडीचे विषय निवडण्यासाठी प्रोत्साहित करा. काही पालक काय करतात की काही ठिकाणी मी असं बघितलेलं आहे, काही ठिकाणी पालक आपली मतं जी असतात ती मुलांवर लादतात. प्रत्येकाची मतं वेगळी असतात, प्रत्येकाची आवड, अगदी लहान मुलांपासून ते वयस्कर माणसांपर्यंत प्रत्येकाची मतं वेगळी आहे, प्रत्येकाचं व्यक्ती स्वातंत्र्य वेगळं आहे, प्रत्येकाची आवड निवड वेगळी आहे. तर आपली जी मतं आहेत ती जास्ती करून मुलांवर लादण्याचा प्रयत्न करू नका. त्यांची मतं जर चुकीची असतील तर ती चुकीची कशी आहेत हे समजून सांगण्याचा नक्की प्रयत्न करा, पण आपली मतं मुलांवर लादू नका. मुलं ही इनडायरेक्टली प्रेशराईज होतात आणि आतल्या आत मुलांना त्रास होतो हे आपल्याला दिसत नाही, तर असं काही करू नका. मुलांना अभ्यासाची गोडी लावा. निदान संध्याकाळी अभ्यास 2 तास व्हायलाच पाहिजे. तसंच देवाजवळ संध्याकाळचे परोचा म्हटला गेलाच पाहिजे, देवाचे काही श्लोक हे म्हटले गेलेच पाहिजे. हे जे संस्कार आहेत हे आईवडिलांनीच मुलांना लावण्याची खूप गरज असते. आणि आजकाल आईवडील मुलांना लावतात हे संस्कार, कारण प्रत्येक आईवडील आपल्या मुलांच्या बाबतीमध्ये ह्या डिजिटल युगामुळे खूपच कॉन्शियस झालेले आहेत. पण हा विषय मला चांगला वाटला म्हणून मी आज तुमच्याबरोबर थोडीशी चर्चा करण्याचं ठरवलं. संगत. आता मुलं शाळेत जातात, मुलांचे मित्र कोण, मुलांच्या मैत्रिणी कोण, मुलांच्या सहवासात कोण असतं, कोण मित्र चांगले आहेत, कोण मित्र वाईट आहेत. हे बघा, आई वडील, प्रत्येक आई वडील आपल्या मुलांना चांगलंच घडवतात, पण मुलांना संगत वाईट असल्यामुळे मुलं बिघडतात. तर मुलांची संगत कोणती आहे, मुलं शाळेतून घरी वेळात येतात की नाही, जे वर्किंग असतात आई वडील त्यांना काही काही वेळेस माहिती नसतं की शाळेतून क्लासवरून मुलं घरी वेळात येतात की नाही येत, हे सगळं बघण्याची जबाबदारी आपल्या पालकांची असते. त्याच्यामुळे संगत कुठली आहे, कुठल्या मुलांबरोबर शाळेत जातो, कोणाचं बघून तो कसं बोलतो, कोण एखादा उद्धट किंवा घाणेरड्या वळणांचा व्यक्ती किंवा मुलगा त्यांच्या संपर्कात आहे का, त्याचं पाहून हा घाणेरडा अनुकरण करतोय का, वाईट अनुकरण करतोय का, हे बघण्याचं काम आईवडिलांचं आहे. तर संगत कुठली आहे आपल्या मुलांना हे तुम्ही अगदी कटाक्षाने बघायला हवं. आणि संवाद, कॉर्डिनेशन, मुलांशी नेहमी घरामध्ये संवाद साधला गेला पाहिजे. मुलं एकटी पडतात, त्यांना त्यांच्या मनातलं बोलायची संधीही द्या. काही काही वेळेस काय होतं, मुलं शाळेतलं काही काही झालेलं घरी आल्यानंतर आईवडिलांना सांगतात, ते ऐकायला आईवडील कामावरून आलेले असतात, आईवडिलांना ऐकायला ते जड होतं, म्हणतात जाऊ दे रे आत्ता नको सांगू, मग नंतर सांग मला. नाही, तसं नका करू. हर्ट होतं कुठेतरी, मनाला वाईट वाटतं, त्यांच्या मुलांचं मन कोवळं असतं, नाजूक असतं, दुखावलं जातं. तर असं काही करू नका. त्यांचं काय म्हणणं हे तुम्ही शांततेने ऐकून घ्या, त्यांच्या मनातलं त्यांना बोलू द्या, त्यांना एक्सप्रेस होऊ द्या, त्यांना मोकळं होऊ द्या, जेणेकरून त्यांच्या मनावरचं दडपण हलकं होईल. आणि आपली एक फॅमिली आहे, घरामध्ये जर समजा चार माणसं राहत असतील तर आपलीच मतं प्रत्येकावर लादू नका. घरात चार माणसं राहतात, चार माणसांच्या आवडीनिवडी वेगळ्या, चार माणसांचे स्वभाव वेगळे, चार माणसांचं बोलणं चालणं वेगळं, चार माणसांच्या सवयी वेगळ्या, हे सगळं वेगवेगळं असतं. तर मेजॉरिटीनी वागा की आपलीच मतं मुलांवर लादायची, तर मुलांचं सुद्धा तुम्ही कधी कधी ऐकून घेत जा आणि त्यांना समजून घ्यायचा प्रयत्न करा. आणि पालकांनी मुलांसमोर नेहमी चांगलं वागा, मुलांना चांगली उदाहरणं द्या, मुलांना स्ट्रेस फ्री कसं राहता येईल याची सगळी मॅनेजमेंट ही पालकांनी करायला हवी. संयम, आता मुलांना चांगले संस्कार देण्यासाठी त्याच्यावर संयम ठेवा. आता संयम म्हणजे पेशन्स, पेशन्स कसा ठेवायचा हे मुलांना नक्की शिकवा. काय होतं आजकाल कंपॅरिझन खूप वाढलेलं आहे. शाळेमध्ये गेल्यानंतर परीक्षा होतात, अभ्यास वेगवेगळे, वेगवेगळ्या काय म्हणतात त्याला, वेगवेगळ्या एक्झाम्स असतात. तर याच्यामध्ये काय होतं, दोन पॅरेंट्स असतात, एका विद्यार्थ्याचे वडील आणि दुसऱ्या विद्यार्थ्यांचे पॅरेंट्स, आणि एका दुसऱ्या दोन विद्यार्थ्यांच्या पॅरेंट्समध्ये किंवा पॅरेंट्समध्ये कंपॅरिझन मुलांमध्ये करू नका. प्रत्येकाचा बुद्ध्यांक, प्रत्येकाची बुद्धिमत्ता, प्रत्येकाची विचार करण्याची क्षमता, प्रत्येक विद्यार्थ्याची ग्रास्पिंग पॉवर हे सगळं वेगळं असतं. प्रत्येकजण प्रत्येकाच्या परीने प्रयत्न करत असतो. कोणाला कमी जास्त यश मिळतं, कोणाला जास्त यश मिळतं, कोणाला लवकर यश मिळतं, कोणाला लवकर यश मिळत नाही. यश मिळालं नाही म्हणून मुलांना टॉर्चर करायचं की त्याला खूप जास्त मार्क पडले, तुम्ही तर एकाच क्लासला जाता, मी पण तेवढीच फी भरतो, मग तुलाच का कमी मार्क पडले, मग त्यालाच कसे काय जास्त मार्क पडले, अशी कंपॅरिझन करू नका. कारण प्रत्येक विद्यार्थ्याची ग्रास्पिंग पॉवर, प्रत्येक विद्यार्थ्याची अभ्यास करण्याची कॅपॅसिटी ही वेगळी असते. त्याच्यामुळे मुलांमध्ये कंपॅरिझन करू नका आणि त्यांना खूप छान वळण लावून अगदी गुणी, आदर्श, पहिला प्रश्न म्हणजे सुशिक्षित, आदर्श, गुणी आणि उत्कृष्ट असं व्यक्तिमत्व प्राप्त करून देण्याचं काम जे आहे ते आईवडिलांचं आहे. त्या मुलांना ह्या सगळ्या सवयी लावण्याचं वय सुद्धा एक ठराविक असतं. 15 वर्षाच्या आत म्हणजे 11 ते म्हणजे 13 वर्षापर्यंत ह्या सगळ्या सवयी जर मुलांना लावल्या तर त्या लाईफ टाईम, मी तुम्हाला गॅरंटी देते, लाईफ टाईम त्या मुलांना त्या सवयी लक्षात राहतात आणि ती मुलं अतिशय आदर्श होतात. त्याच्यामुळे हे थोडेफार जे पॉईंट मला वाटले ते तुमच्याबरोबर मी चर्चा केली. आणि 4-5 दिवस म्हणजे जवळजवळ आठवडाभर मी व्हिडिओ शूट केला नाही, कारण माझ्या अक्कल दाढेचं रूट कॅनलचं काम चालू आहे, ते प्रचंड पेनफुल आहे, पण डॉक्टर मला खूप चांगले मिळाले, त्याच्यामुळे बरंचसं काम सुकर झालेलं आहे. त्याच्यामुळे दुखत होतं काही वेळेस, म्हणजे असं पेनलेस होतं सगळं, म्हणजे दुखलं काही एवढं नाही, पण मग ते काहीतरी अनइझी होतं ना तोंडामध्ये, असं काहीतरी ओढल्यासारखं वाटतं काय किंवा डोकं वगैरे दुखतं, त्याच्यामुळे मी व्हिडिओ घेतला नाही. तर याच्यापुढे तुम्हाला नक्की छान छान व्हिडिओ येतील. गणपती येत आहेत, गणपतीमध्ये पण वेगवेगळ्या प्रकारचे मोदक कसे करायचे हा सुद्धा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर नक्की म्हणजे नक्की शेअर करणार आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि जरी एखादा दिवस गॅप माझ्या व्हिडिओमध्ये पडली, कारण अजून माझं डेंटल हे काम अजून डेंटिस्टकडे पूर्ण झालेलं नाही आहे, ते होईलच 2-3 दिवसात, तर परत आपले रेग्युलर व्हिडिओ नक्की येतील, नक्की बघा. आणि थोडंसं मला कॉपरेट करा, समजून घ्या आणि व्हिडिओ स्किप न करता जरी मध्ये एखादा व्हिडिओ नाही आला तरी बघत राहा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये अशाच नवीन विषयांबरोबर. उद्याला नाही म्हणत मी, 1-2 दिवसांनी मी परत व्हिडिओ शूट करीन तेव्हा. चला, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.